श्रीराम. भजे विशेषसुंदरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयम्. जटाकलापशोभितं समस्तपापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजेह राममद्वयम्. निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहं समं शिवं निरञ्जनं भजेह राममद्वयम्. श्रीराम. प्रभू श्रीराम, श्री मारुतीराया, श्री समर्थ आणि आपणा सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आपण आज पुढचं नाव एकतीसावं हृदय निवासी जय जय राम पाहूया. निर्गुण निराकार परब्रह्म एकटेच होते. त्याला एकट्याला कंटाळा आला. त्यानं एकोहम भौस्याम असा संकल्प केला आणि हे विश्व उत्पन्न केले. तेव्हा या विश्वातील प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयात परब्रह्म अंशरूपाने स्थित आहे. ऐतरेय उपनिषदात म्हटले आहे, आत्मा व इदम एक एव अग्रे आसीत. त्याने सप्तस्वर्ग, सप्तपाताळ अशी चौदा भुवने निर्माण केली. लोकांच्या, प्राणीमात्रांच्या निर्मितीसाठी, संरक्षण संवर्धन करण्यासाठी पंचमहाभूते अस्तित्वात आली. त्यालाच हिरण्यगर्भ, पुरुषसूक्तातील विराट पुरुष किंवा गीतेतील उत्तम पुरुष म्हटले आहे. याचं वर्णन असं केलं आहे की याचा आकार अंड्यासारखा होता. याला कोणतेही अवयव नव्हते. पण त्याने तप केले. तपाच्या उबेने तोंडाच्या ठिकाणी एक छिद्र दिसू लागले. त्यातून वाणी प्रकट झाली आणि वाणीतून अग्निदेव प्रकट झाले. नंतर नाकाची दोन छिद्र, त्यातून प्राण, प्राणातून वायुदेवता प्रकट झाली. डोळ्यांची छिद्रे दिसू लागली, त्यातून आदित्य प्रकट झाला. मग कानाची दोन छिद्रे, त्यातून लव आणि औषधी वनस्पती निर्माण झाल्या. औषधी म्हणजे गहू, ज्वारी, बाजरीसारखी एकदाच फळणारी वनस्पती, म्हणजे वारंवार फळं देणारी ताटे आणि झाडे. हृदय दिसू लागले, त्यातून मन आणि मनातून चंद्र प्रकट झाला. नाभी दिसू लागली, त्यातून अपान, अपानातून मृत्युदेवता प्रकट झाली आणि शिश्न लिंग प्रकट झाले, त्यातून वीर्य आणि आप निर्माण झाले. मग आत्म्याने म्हणजेच परब्रह्माने विचार केला की माझ्याशिवाय म्हणजे चैतन्याशिवाय कोणी काम करू शकणार नाही. मग त्याने मस्तकाला विदीर्ण करून शरीरामध्ये प्रवेश केला. लहान बाळाला टाळू असते, ती उडत असते, त्यातून परमात्म्याने देहामध्ये प्रवेश केला म्हणून त्याला विद्रुती द्वार असं म्हटलं जातं. तसेच नंदद्वार, नांदन असेही म्हटलं जातं. गर्भाची वाढ अगदी अशीच होत असते व सातव्या महिन्यामध्ये परमात्म्याने प्र प्रवेश केल्यावर ते मूल पूर्ण घटक बनते. पूज्य फडकेशास्त्री म्हणतात, तिथून प्रवेश केल्यावर त्याने राहण्यासाठी हृदयाकाश पसंत केले. दोन जवनिकांमध्ये सूक्ष्म जागेमध्ये ही ऊर्जा राहते. मेंदू हे त्याचे मंत्रालय आणि खलबतखाना आणि भूमध्यामध्ये कार्यालय आणि कचेरी असते. तसे त्याचे अस्तित्व सर्वत्र असते, म्हणून तर कुठेही लागलं तरी ओम म्हणतो. त्याचे वास्तव्य हृदयाच्या गुहेत असते. आपल्या सर्व गात्रांना तिथून ऊर्जा मिळते. ती ऊर्जा तो परमात्मा आत्मा बनून हृदयामध्ये राहणारा कसा आहे? न जायते म्रियते वा विपश्चित न अयं कुतश्चित् न बभूव कश्चित् अजो नित्यः शाश्वतोऽयो तोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. कठोपनिषदामधला हा श्लोक आहे. हा त्याचाच अंश आहे, म्हणून जन्मण्या मरण्याचा प्रश्नच नाही. हा नित्य ज्ञानस्वरूप जाणीव रूपाने विपश्चित असतो. हा कुणापासून ही जन्माला येत नाही. हा अजन्मा, नित्य, शाश्वत, पुरातन आहे. नष्ट होणाऱ्या शरीरात हा नष्ट न होणारा राहतो. समर्थ यालाच आत्माराम म्हणतात. हा जाणणे म्हणजेच स्वला जाणणे, त्याला जाणणे आहे. इथे त्या त्याला राम हे नाव दिले आहे. हा श्रीराम ऊर्जा रूपाने, चित्तरूपाने, जाणीव रूपाने शरीरामध्ये राहतो, म्हणून हा हृदयनिवासी आहे. कबीरांच्या भाषेत घटघट में साई रमता, घटाघटात देहादेहात रमणारे श्रीराम. वरील वर्णन श्री अंशुमती दुनाखे यांच्या पुस्तकातून घेतलेलं आहे. श्रीराम. बत्तीसावं नाव येतं इंद्रिय चालक जय जय राम. इंद्रिय म्हणजे शरीर आणि त्यांचे सर्व अवयव इंद्रिय ही जड आहेत. त्या चैतन्य असल्याशिवाय काहीही करू शकत नाहीत. हृदयात असणारे चैतन्य म्हणजेच आत्माराम, तो सर्व इंद्रियांना म्हणजे ज्ञानेंद्रियांना आणि कर्मेंद्रियांना शक्ती, जाणीव देतो. मन बुद्धी देणाराही तोच आहे. जसं काष्ठामध्ये अग्नी असतोच, पण तो चेतवावा लागतो, तसं हृदयातल्या आत्मारामाला ओळखायचे, जाणायचे असेल तर साधना उपासना करावी लागते, तेव्हा तो प्रकट होतो. त्यासाठी तोच प्रेरणा दे प्रेरणा देणारा रा राहतो. संत तुकारामांनी म्हटलं आहे, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. जशी उसात हो साखर, तसा देहात हा ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी. उसात साखर, दुधात लोणी आहे, पण दिसत नाही, घुसळून काढावं लागतं. तसं उपासना तप केल्याशिवाय परमेश्वराचा अनुभव येत नाही. हे सर्व शरीर चालवणारा तोच आहे हे कळलं की कर्तृत्वाचा अहंकार होणार नाही. जीवनात जे मिळेल ते प्रसाद म्हणून नम्रतेने स्वीकार होईल. समर्थांच्या प्रमाणे त्यालाही म्हणावेसे वाटेल, सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मनुष्याचे. म्हणून इंद्रिय चालक जय जय राम. तेहतीसावं नाव आहे त्रैलोक्य पालक जय जय राम. अनादी निर्गुण निराकार परब्रह्माचं नाव श्रीराम आहे. एकोहम बहुस्याम संकल्पाने हे सर्व विश्व निर्माण केले आणि ते निर्माण करताना ते अत्यंत सुव्यवस्थित चालले पाहिजे. सर्व भूतमात्रांना जीवनभर आनंद आणि समाधान मिळालं पाहिजे याची अत्यंत काटेकोरपणाने काळजी घेतली आहे. प्रत्येकाच्या शरीराचे डिझाईन इतके परफेक्ट केलेलं आहे की कुठलाही अवयव दुसऱ्या ठिकाणी असावा असं नाही. शिवाय प्रत्येकाचं जीवन अत्यंत सुलभतेनं जगता यावं अशीच व्यवस्था आहे. मग तो मनुष्य असो, प्राणी, पक्षी, कीटक, कोणताही प्राणी असो. आणि सर्वांच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्याची सोयही तशीच अतिशय सुंदर, ज्याला जशी आवश्यकता असेल तशी केलेली आहे. तसेच या साऱ्या सृष्टीचे नियम, सूर्य चंद्राचा उदय अस्त, वर्षात येणारे ऋतू, पंचमहाभूतांचे कार्य, आकाशातील ग्रहतारे, त्यांचे सृष्टीवर होणारे परिणाम, त्यांची स्वतःभोवती पृथ्वीभोवती फिरणारी गती, ऊन, पाऊस, वारा, प्रत्येकाचे श्वासोश्वास अशा अनेक इतर गोष्टी अत्यंत विचारपूर्वक योजनाबद्ध केलेल्या आहेत की त्यात कोणताही बदल करावासा वाटत नाही. आणि पृथ्वी आणि आकाशाचं नातं अखंड आहे, नव्हे ते एकमेकांवरती अवलंबून आहेत. सर्वात विशेष म्हणजे स्वतःचं अस्तित्व चैतन्य रूपानं सर्वत्र अगदी कणाकणामध्ये भरून भरून राहिलेलं आहे. कठोपनिषदामध्ये अध्याय दोन वल्ली तीन मंत्र तीन असा आहे, भयाद अस्य अग्निः तपती भयात तपती सूर्यः भयाद इंद्रश्च वायुश्च मृत्युर्धावती पंचमः. हीच गोष्ट तैत्तिरीय उपनिषदामध्ये वल्ली दोन अनुवाक आठ मंत्र नऊमध्ये मंत्र एकमध्ये भीषा अस्मात् वातः पवते भीषा उदेति सूर्यः अस्मात् भीषा अग्निः च इंद्रः च मृत्यू धावती पंचम इति.
वायू, सूर्य, अग्नी, इंद्र आणि मृत्यू ह्या पाच मुख्य शक्ती त्याच्या धाकानेच सुव्यवस्थित कार्य करतात. सर्व सृष्टीचे प्राण अपान म्हणजेच श्वास उच्छ्वास या सर्वांनाच चैतन्याचाच आधार आहे. तो गेला की सारे जीव निर्जीव होऊन जाते. दासबोधामध्ये समर्थ म्हणतात की जाणीव बनून विष्णू प्रत्येक शरीरामध्ये राहतो. अस्तित्वाची जाणीव, भुकेची जाणीव, भयाची जाणीव, जाणीव चैतन्य म्हणजेच विष्णू, तोच राम. असा हा त्रैलोक्य पालक जय जय राम. पुढचं नाम येतं भवभयहारक जय जय राम. भव म्हणजे संसार. संसारात वारंवार जन्म घेण्याचे आणि मरण्याचं भय, वासना, इच्छा, कामनेमुळे परत परत जन्म, गर्भवासाचे दुःख, जन्म ते मरण, शारीरिक मानसिक सोसावे लागणारे त्रिविध ताप या सर्वांचं भय माणसाच्या मनात कायम असतं. ते सर्व भय निवारण करणारा श्रीराम आहे. समर्थ म्हणतात, ही रामनाम नौका भवसागरी तराया, मदमोह लोभ सुसरी किती डंखिती विषारी, ते दुःख शांत वाया मांत्रिक रामराया. हा भवसागर तरून जाण्यासाठी तो नौकेचं काम करतो. रामनाम भवसागर पार करून परब्रह्माशी एकरूप होण्याला मदत म्हणजे मार्गदर्शन करते. श्रीराम. पुढचं नाव आहे पस्तीसावं भवविषशामक जय जय राम. भव म्हणजे संसार, परत परत जन्म घेणे, जन्म, आयुष्य, दुःख, त्रास हे विषाप्रमाणे आहे. जगाच्या विषापासून श्रीराम आपले संरक्षण करतात. जन्म हा मृत्यूकडेच नेणारा असतो, म्हणून विष म्हटलेला आहे. विषयांच्या विषयाचे शमन करणारेही श्रीराम आहेत. समर्थ मनाच्या श्लोकामध्ये म्हणतात, भवाच्या भये काय भीतो सलंडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, मना वासना दुष्ट कामा नरे रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना पाप संकल्प सोडून द्यावा, नको रे मना क्रोध हा खेदकारी, विकारे घडे हो जनी सर्व छी छी. हा नश्वर संसार खाच खळगे, चढ उतार, आघात, संकटे, अनेक अडचणींचा विषाप्रमाणे असला तरी रामाच्या नित्यस्मरणानेही सर्व संकटे कमी कमी होतात. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. म्हणून भवविषशामक जय जय राम. श्रीराम.
पुढचं नाम छत्तीसावं, निज सुखकारक जय जय राम. निज सुख म्हणजे आत्मानंद, म्हणजेच ब्रह्मानंद, परब्रह्माशी एक होण्याचा आनंद. याहून दुसरा मोठा सर्वश्रेष्ठ आनंद नाही. भवाची भीती गेली आहे. स्वार्थ, वासना, कामना यांचं पूर्ण निर्मूलन झालं आहे. उपासना साधना करता करा करता करता मन रामरंगात रंगून तदाकार होऊ लागतं. तसं अनुसंधान निदिध्यास वाढत जातो. तसा निजसु सुखकारक राम अत्यंत प्रिय वाटू लागतो. तसा आनंदही मिळू लागतो. आनंद म्हणजे सुखदुःखाचा अभाव. तैत्तिरीय उपनिषदामध्ये ब्रह्मानंदाची मीमांसा स्पष्टीकरण केलेलं आहे. मनुष्य आनंद, जीवनात सर्व तऱ्हेची सुखे मिळालेला. शतमानुष आनंद, मनुष्य गंधर्व आनंद, शतदेव गंधर्व आनंद, पितरानंद अशी वेगळी वेगळी आनंदाची नावे आहेत. प्रत्येक आनंद एकापेक्षा दुसरा आनंद हजार पटीनं मोठा आहे. जो शाश्वत आनंद आहे, ब्रह्मानंद साधनेच्या अंतिम क्षणी प्राप्त होतो. श्रीरामांच्या नामात ब्रह्मानंद घेण्याचे सामर्थ्य आहे. श्रीराम. सदतीसावं नाम आहे अखिल तीर्थाटन जय जय राम. जे तारते ते तीर्थ, ज्याच्या योगाने तरून जाता येते तेही तीर्थ. तीर्थक्षेत्र यात्रेकरूला पापातून दुःखातून मुक्त करते. तीर्थ म्हणजे पवित्र स्थान, पर्वत, मंदिरे, गावे इत्यादी. शिवाय नद्या, गंगा, यमुना, नर्मदा, कृष्णा नदीच्या पाण्यात पवित्र करण्याचा गुणधर्म असल्यामुळं पाप रोग नाहीसे होतात. नदीकाठी अनेक ऋषी मुनी योगिनी संतांनी वास्तव्य तप केल्यामुळं ती स्थाने पवित्र बनतात. देवांचे अस्तित्व असते. त्यांच्या प्रभावाने तीर्थयात्रेला जाणाऱ्या लोकांच्या मनात पवित्र भावना असते. त्यामुळे यात्रेकरूंचे रजतमगुण कमी होऊन सत्वगुण वाढीला लागतात. आजही श्रीरामांचे जन्मस्थान अयोध्या, त्यांनी वास्तव्य केलेली पंचवटी, दंडकारण्य, रामेश्वर सारखी स्थाने आहेत. तेथे तेथे जाऊन श्रद्धेने दर्शन घेतात. तीर्थक्षेत्र मनाला सद्गुणी बनवतात, जगण्याला आत्मविश्वास देतात. तेथील ऊर्जा आपल्याला मिळते. श्रीराम. इथे थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.